अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा साधून संपूर्ण amravatiमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. amravati येथील कुलदैवत समजले जाणारे अंबादेवी संस्थानच्या वतीने 3 दिवसीय कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहे. 21 तारखेला सायंकाळी अंबादेवी संस्थान व amravati संस्कार भारती यांच्या संयुक्त विद्यमाने गीता रामायण अजरामर या गीतांचा कार्यक्रम होणार आहे. तर 22 जानेवारीला अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण अंबादेवी संस्थानच्या वतीने दाखविण्यात येणार आहे व 23 तारखेला महिलांच्या वतीने सायंकाळी सुंदरकांडचे आयोजन करण्यात येत आहे. या संपूर्ण मंदिरावर सुंदर लाइटिंग लावण्यात आली आहे आणि या सर्व कार्यक्रमाच्या पूर्वतयारीला संपूर्ण अंबादेवी संस्थानचे पदाधिकारी कामाला लागले आहेत.
आपल्याला कल्पना आहे की 22 तारखेला रामजन्मभूमी स्थानी राममूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. संपूर्ण देशामध्ये राममय वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती अंबादेवी संस्थानने सुद्धा 22, 21, 22, 23 अशा 3 दिवसाच्या भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्या अंतर्गत राम 22 तारखेच्या पूर्वसंध्येला म्हणजे 21 तारखेला संध्याकाळी इथे 6 वाजता अंबादेवी संस्थान आणि संस्कार भारती amravati यांच्या संयुक्त विद्यमाने गीत रामायण ह्या अजरामर गीतांचा कार्यक्रम इथे सादर होईल. 21 तारीख रविवार संध्याकाळी 6 वाजता. त्याची तयारी आपण इथे पाहू शकतो. भव्य डायस इथे करण्यात आलेला आहे आणि संस्कार भारती जे amravatiचे सगळे सिद्धहस्त कलाकार ते गीत रामायण सादर करणार आहेत. 22 तारखेला अंबादेवी संस्थानमध्ये एक स्क्रीन मोठा लावला जाईल आणि 22 तारखेला जे दुपारी अयोध्येत जो कार्यक्रम होणार आहे त्याचंसुद्धा आम्ही येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांना त्याचं आम्ही लाईव्ह प्रक्षेपण आम्ही ते दाखवणार आहोत. यानंतर 22 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता याच परिसरामध्ये याच इथे आपण सामूहिक रामरक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मारुती स्तोत्र, भीमरूपी, त्याचप्रमाणे हनुमान चालिसा आणि रामरक्षेचा सामूहिक पाठ हे संपन्न होतील आणि त्यानंतर महाआरती होईल. यासाठी amravatiतल्या अनेक सामाजिक संघटनांनी आम्हाला कळवलेलं आहे की आम्ही सर्व याच्यात सहभागी मोठ्या प्रमाणावरती हो, असं एक व्यापक स्वरूप त्याला मिळालेलं आहे. आणि 23 तारखेला संध्याकाळी amravatiच्या येथील कान्यकुब्जा ब्राह्मण महिला महामंडळ आहे तर त्यांनी सुंदरकांड कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. असे 3 दिवस भरगच्च कार्यक्रम अंबादेवी संस्थांनी रामाच्या या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेनिमित्ताने केलेला आहे. संपूर्ण मंदिर आणि परिसरामध्ये संपूर्ण लायटिंग सगळं आम्ही केलेलं आहे सगळ्या प्रकारचं.
पूर्वतयारी आता एक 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 चालू आहे. तुम्ही इथे मंच पाहता, मंच तयार होता गीत रामायणासाठी, त्यासाठीचा. त्यानंतर याच मंचावरून आणि समोर सगळ्या प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये, सहभागी लोकांच्या उपस्थितीमध्ये इथे सामूहिक रामरक्षेचा पाठ मोठ्या प्रमाणावर होणार आहे. आणि सुंदरकांड जे आहे ते सुंदरकांड हे मंदिराच्या समोर, देवीच्या समोर सादर होणार आहे सगळ्या ह्याच्यात.
जवळपास किती नागरिकांची बसण्याची व्यवस्था आहे?
इथे तर साधारणतः आम्ही सांगतो 2,500 ते 3,000 नागरिकांची बसण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे सगळ्या ह्याच्यात. सगळ्या.